हॉटेलच्या भाज्या खायला तर सगळ्यांनाच आवडतं आणि यामध्ये सगळ्यात जास्त आवडीनं खाल्लं जातं ते म्हणजे paneer. तर आज आपण सुद्धा पनीरची आणखी एक रेसिपी बघणार आहोत. नेहमी नेहमी हॉटेलच्या भाज्या खाण्यापेक्षा तुम्ही घरच्या भाज्यांना एकदम हॉटेलसारखी चव देऊ शकता. तर त्यासाठी एकदा या पद्धतीने कढाई पनीरची रेसिपी नक्की ट्राय करा. कढाई पनीरसाठी आपल्याला लागणाऱ्या साहित्यापैकी सर्वात आधी इथं मी 250 ग्रॅम paneer क्यूब्स घेतलेले आहेत. 1 कप कांदा उभा चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर 1 कप टोमॅटोच्या फोडी घेतलेल्या आहेत. त्यानंतर प्रत्येकी अर्धा कप आपल्याला अशा पद्धतीने चौकोनी आकारात कापून घेतलेला कांदा आणि ढोबळी घ्यायची आहे. 3 ते 4 टेबलस्पून मलाई, थोडासा लसूण आणि 1 इंच आल्याचे काप घेतलेले आहेत. त्याचबरोबर इतर साहित्यामध्ये इथे आपल्याला 1 टेबलस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून हळद, 2 हिरव्या मिरच्या, 1 टेबलस्पून किचन किंग मसाला, 1 टेबलस्पून मॅगी मसाला आणि 1 टेबलस्पून कसुरी मेथी लागणार आहे. त्यानंतर खडे मसाल्यांपैकी इथं मी 1 तेजपान, 3 लवंग, 3 मिरी, 3 वेलची, 1 मोठी वेलची आणि 1 दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. paneer क्यूब्स एका मोठ्या बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहेत. यावरती थोडीशी हळद आणि लाल तिखट टाकून घेऊया. तर जवळपास पाव टीस्पूनच्या अंदाजाने हळद आणि लाल तिखट मी वापरलेलं आहे. यावरती चवीपुरतं मीठ आणि 1 टेबलस्पून लिंबाचा रस टाकून घेऊया. हे सगळं व्यवस्थित एकत्र करूया आणि कमीत कमी अर्ध्या तासासाठी आपल्याला paneer मॅरिनेट होऊ द्यायचं आहे. त्यानंतर एका पॅनमध्ये इथं मी 1 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. यामध्ये कांदा आणि ढोबळी टाकून घेऊया आणि हाय फ्लेमवर 1 मिनिटभर या दोन्हीही भाज्या आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. भाज्या अर्धवट कच्च्या राहायला हव्या, त्यामुळे 1 ते 1.5 मिनिटांपेक्षा जास्त वेळ भाज्या परतू देऊ नका. कांदा आणि ढोबळी परतवलेल्या पॅनमध्येच मी 2 ते 3 टेबलस्पून तेल घेतलेले आहे. आता यामध्ये मॅरिनेट केलेले paneer क्यूब्स ठेवून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू हाय ठेवायची आहे आणि सगळ्या बाजूने paneer क्यूब्स छान गोल्डन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. तर सगळे paneer क्यूब्स फ्राय झालेले आहेत. आता हे एका ताटामध्ये काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा चांगला सोनेरी रंगावर परतला की यामध्ये आलं, लसूण आणि टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो टाकल्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं मीठ टाकायचं आहे. मिठामुळे भाज्यांना पाणी सुटून भाज्या पटकन शिजल्या जातील. तर अशा पद्धतीने कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित परतून झालेला आहे. आता गॅसची फ्लेम बंद करूया आणि कांदा टोमॅटो थंड झाल्यानंतर अशा पद्धतीने मिक्सरला फिरवून आपल्याला याची प्युरी तयार करून घ्यायची आहे. कढाईमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे. यामध्ये 2 टेबलस्पून साजूक तूप टाकून घेऊया. तुपाऐवजी तुम्ही बटरचा वापरसुद्धा करू शकता. यामध्ये अर्धा टीस्पून जिरे आणि खडे मसाले टाकून घेऊया.
खडे मसाले तेलामध्ये जास्त वेळ परतू न देता यामध्ये तयार करून घेतलेली कांदा टोमॅटोची प्युरी टाकून घेऊया. प्युरी तेलामध्ये टाकण्याआधी गॅसची फ्लेम लो असायला हवी आणि त्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. आता व्यवस्थित ढवळून घेऊया आणि प्युरीवरती बुडबुडे निघायला सुरुवात झाली की गॅसची फ्लेम लो करून यावरती झाकण ठेवायचं आहे. 3 ते 4 मिनिटांसाठी ही प्युरी आपण शिजवून घेणार आहोत. शिजत असताना अधेमध्ये आपल्याला प्युरी ढवळून घ्यायची आहे. प्युरी व्यवस्थित शिजलेली आहे पण अजून कडेने तेल सुटलेलं नाही, तर या स्टेजला आपण यामध्ये हळद आणि लाल तिखट टाकून घेणार आहोत.
लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
आता यावेळी आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि जोपर्यंत ग्रेव्हीला कडेने तेल सुटत नाही तोपर्यंत एकसारखी ढवळत ग्रेव्ही आपल्याला परतून घ्यायची आहे. परतवल्यानंतर ग्रेव्हीचं प्रमाण पहिल्यापेक्षा अर्धं झालेलं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्हाला जेवढी दाटसर ग्रेव्ही हवी असेल त्या अंदाजानुसार यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम लो करूया आणि 3 ते 4 मिनिटांसाठी लो फ्लेमवरच झाकण न ठेवता ग्रेव्ही शिजून घ्यायची आहे. आता यानंतर यामध्ये 2 हिरव्या मिरच्या आणि राहिलेले मसाले टाकून घेऊया.
मसाल्यांनंतर लगेच यामध्ये मलाई टाकून घेऊया.
मलाई टाकल्यानंतर ग्रेव्ही पुन्हा एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायची आहे. आता यामधली मोठी वेलची आपण बाजूला काढून घेणार आहोत, कारण वेलची जर ग्रेव्हीमध्ये जास्त वेळ उकळल्या गेली तर वेलचीचा स्ट्रॉंग फ्लेवर भाजीमध्ये उतरून भाजी जास्त मसालेदार लागू शकते. भाजी तयार केल्यानंतर जर जास्त वेळ तशीच राहणार असेल तर यामधलं तेजपानसुद्धा बाजूला काढून घ्यायचं आहे.
कसुरी मेथी टाकल्यानंतर आपण यामध्ये फ्राय केलेलं paneer, शिमला मिरची आणि कांदा टाकून घेणार आहोत.
चवीपुरतं मीठ आणि 1 टेबलस्पून साखर टाकून घेऊया. व्यवस्थित एकत्र करून 2 ते 3 मिनिटांसाठी लो फ्लेमवर भाजी आपल्याला उकळून घ्यायची आहे. शेवटी थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ आणि गॅसची फ्लेम बंद करूया. तर अशा पद्धतीने घरच्या साहित्यामध्ये तयार केलेलं एकदम हॉटेलसारख्या चवीचं चमचमीत kadai paneer तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Marathi Annapurna Delights अशाच नवनवीन रेसिपीज बघत रहा, बनवत रहा आणि खात रहा. धन्यवाद.